पक्षीय बलाबल पाहता चार झोन सभापतीपैकी दोन काँग्रेस व दोन शहर सुधार आघाडी यांना सभापतीपद मिळणार आहे. पण आज भाजपने एका अतिरिक्त झोन सभापती पदासाठी प्रभाग क्रमांक सहाचा समावेश थेट पश्चिम झोनमध्ये करत स्थानिक नागरिकांची मोठी अडचण केली आहे. रामदासपेठ, महाजनी प्लॉट आणि तापडिया नगर भागातील नागरिकांना आता पश्चिम झोनच्या भीमनगर चौकातील कार्यालयात त्यांचे महापालिकेचे व्यवहार करावे लागतील. सत्तारूढ भाजपच्या स्वार्थीपणाचा अनुभव आज अकोलेकरांना आला. चार झोन सभापती पदांपैकी पक्षीय बलानुसार भाजपला दोन आणि काँग्रेसला दोन झोन सभापती मिळणार होते. पण अजून एका झोन सभापतीची लालसा पाहता भाजपने थेट रामदासपेठ प्रभाग क्रमांक सहा अर्थात महाजनी प्लॉट, रामदासपेठ, देशमुख पेठ आणि तापडिया नगर या भागातील नागरिकांच्या पूर्व झोन बदल थेट पश्चिम झोनमध्ये समावेश केला. त्यामुळे या भागातील नागरिकांना त्यांचे महापालिकेच्या संबंधित सर्व कामांसाठी थेट पश्चिम झोनच्या भीमनगर चौकातील कार्यालयात चकरा माराव्या लागतील. यापूर्वी या भागातील नागरिक हे रतनलाल प्लॉटस्थित पंधरा क्रमांकाच्या शाळेतील महापालिका कार्यालयात संपर्क करत होते. त्यांना आता थेट जुने शहरातील भीमनगर चौक गाठत महापालिकेच्या पश्चिम झोनमध्ये जावे लागेल. या विषयावर विरोधकांनी मतदानाची मागणी केली तर सत्तारूढ दोन ते तीन सदस्यांनी शहर सुधार आघाडीला धक्का दिल्याचे चित्र होते. भाजपला अतिरिक्त झोन सभापतीसाठी स्थानिक नागरिकांना त्रास देण्याच्या या सत्तारूढ पक्षाच्या भूमिकेचा विरोधकांनी निषेध केला आहे.
झोनचे विभागणी करून यांनी झोन पाडले. याच्यात आज एक रामदासपेठ तापडियानगरच्या लोकांना खूप मोठा नागरिक त्रास होणार आहे. आज जे रामदासपेठ तापडियानगर अं, महाजनी प्लॉटच्या लोकांना आपल्याला महाज साधारण रतनलाल प्लॉटच्या पंधरा नंबर शाळेत झोन होता, तो आता झोन जुन्या शहरात होणार आहे. याचा आम्ही निषेध केला आहे. आता आम्ही ही रस्त्यावरची लढाई लढणार असून रामदास प्लॉटी, जटापेठ वाटी, महाजनी प्लॉटवाल्यांना आम्ही अन्याय होऊ देणार नाही. ही आज सभागृहाचा विरोध केला. आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ. मतदानात त्यांचे दोन मतदान आज कमी झाले. आमचे बत्तीस पूर्ण होते, आज ते बत्तीस बेचाळीस वर आले. त्यामुळे आता नैतिक हार सुरू झाली, त्यांची ही सुरुवात आहे.
विषय है, आयुक्त महोदय, खासतौर से प्रशासन से इसका कुछ कनेक्शन है, इसलिए मैं आपको बताना चाहूंगा कि जोन कमेटी जो बनाते हैं ये इसलिए बनाई जाती है ताकि अच्छे से काम कर सके, चीजें आसान हो. अभी प्रभाग नंबर छह, प्रभाग नंबर छह मतलब देशमुख फाइल गड्डम प्लॉट, बराबर है. प्रभाग नंबर छह और वाशिम बाईपास प्रभाग नंबर अठारह, ये दोनों एक जोन में कैसे रह सकते हो?
काम अच्छा हो. शिव सत्रह सत्रह शिवसेना वसाहत का एक भाग, पोला पोला चौक भागात सोनटक्के प्लॉट, जय हिंद चौक, जय हिंद चौक और गड्डम प्लॉट, प्रभाग नंबर छह बाउंड्री आती ना, प्रभाग नंबर छह भाऊ आप चुनकर आए, बहुत जोर से चुन के पवन भाऊ. प्रभाग नंबर छह जो देशमुख फाइल है और पोला चौक है, जय हिंद चौक है, ये दोनों एक जोन में कैसे रह सकते? या आप हमको ये बताइए कि कौन सी पार्टी से कौन चुनकर आया और जोन में किसका चुन के आना आसान है, ये हिसाब से बनाया गया. पहला प्रश्न हमारा ये बड़ा स्पेसिफिक प्रश्न है, प्रभाग महानगर पालिका का क्षेत्र बदला नहीं.